मुंबई पत्राचा विकास मात्र माझ्या काळजाला दुःख देणार आहे तसंच दुसरा एक जिवारी लागणारा प्रश्न आहे तो मुंबईच्या गिरण्यांचा पण ज्या गिरण्या केंद्र शासनाच्या ताब्यात आहेत त्या गिरण्यांच्या जमिनीवर उद्योग उभे राहावे आणि नवीन रोजगार मिळावा तिसरा माझा विषय आहे तो प्राथमिक शिक्षणाचा आहे कारण सगळेच जण उच्च शिक्षणाबद्दल बोलतात हे राईट टू क्वालिटी एज्युकेशन असायला पाहिजे रात्रीच्या पलीकडे पार्किंग आणखीन त्याला जोडून सिरियस विषय आहे पण आज माझं विजन हेच आहे की मुंबईत आत्ता मगाशी सांगितलेल्या विषयांसोबत आणण्याचा सा का हो तुम्ही बिडली विकास करत तुम्ही निवडणुकीपुरत राजकारण करा एकदा जिंकून आलात तर तुम्ही सर्व तुम्हाला मत दिली असतील नसतील तुम्ही समाज करा आणि म्हणून राज्यकर्त्या पक्षांनी समाज हिताच्या कामात राजकारण आणू नये असं मला वाटतं तर शिवसेने आणि मर्यंत शिवसेनेसाठी जगेंद्र आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर मर्यंत त्यासाठी आपण सगळ्यांनी संविधानासाठी लढणाऱ्यांना मतदान केलं पाहिजे एकत्र येऊन देश वाचूया वीस तारखेला मशाल लक्षात ठेवा त्याच्या समोरचं बटन दाबा आणि दाखवून द्या महाराष्ट्राचा धर्माभिमान कसा शिल्लक आहे तो धन्यवाद